नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Swami24 या आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं मनपूर्वक स्वागत. एक विषय आहे जो बऱ्याच दिवसापासून आपल्यासोबत बोलायचा होता. बरेच सेवेकरी बंधू भगिनी मला विचारत असतात आणि रिसेंटलीही एक ताईंची कमेंट आलेली होती, ती कमेंट तुम्ही बघू शकता. कमेंट अशी आहे की तुम्ही वाचली असेल पण तरी सांगतो की कमेंटच्या माध्यमातून बरेच सेवेकरी बंधू भगिनी विचारतात की आम्ही सांगितलेली, आपण म्हणजे मी सांगितली असेल किंवा इतर कोणी सांगितली असेल, कुठून तरी आपण अनेक प्रकारच्या सेवा ऐकतो स्वामी सेवा मार्गातील, स्वामींची सेवा असेल, दत्तप्रभूंची सेवा असेल किंवा इतर काही सेवा असेल, ही सेवा केली परंतु त्या सेवेचा मला काही परिणाम दिसला नाही. आता जसं या ताईंचं म्हणणं आहे की या ताईंनी गुरुचरित्र पारायण केलेलं आहे. गुरुचरित्र पारायण केलं सकाळी 3 वाजेच्या, त्या ताई म्हणतात की मी उठायचे वगैरे, ड्युटीला जायचे, खूप धावपळ होती तरी मी ती सेवा केली, परंतु त्याचा काहीही मला परिणाम दिसला नाही असं त्या ताईंचं म्हणणं आहे. आणि त्यांचंच नाही, अनेक लोकांचं असंच म्हणणं असतं. मला इतरही बरेच कमेंट बऱ्याचदा येतात किंवा फोन कॉल येतात की स्वामींची सेवा तर आम्ही करत आहोत, ही सेवा करत आहोत, ती सेवा करत आहोत अनेक दिवसापासून, परंतु त्याचा फरक आम्हाला जाणवला नाही किंवा त्याचा काही अनुभव आला नाही, काही काही जण म्हणतात काही उपयोग झाला नाही. तर याच विषयावर म्हटलं एकदा आपल्यासोबत बोलावं आणि हा विषय काय आहे तुम्हाला सगळ्यांना समजवण्याचा थोडा प्रयत्न मी करत आहे स्वामींच्याच प्रेरणेने आणि इच्छेने. तर थोडं काळजीपूर्वक या गोष्टी ऐकायच्या आणि समजून घ्यायच्या आहेत. तर बघा, सगळ्यात आधी एक गोष्ट तुम्ही समजून घ्या. मी नेहमी माझ्या बऱ्याच व्हिडिओंमध्ये मी वेळोवेळी एका गोष्टीचा नेहमी उल्लेख करतो की तुम्हाला ज्या काही विशिष्ट वेळकाळी ज्या सेवा येतात, जसं कधी गुरुचरित्राचा काळ आहे तर गुरुचरित्र सेवा सांगितली जाते, नवनाथ सेवेचा एक काळ आला तर तेव्हा ती सेवा सांगितली जाते नवनाथ पारायणाची, ठीक आहे. जसं आता सध्या महालय पर्व सुरू आहे तर आता पित्रांची सेवा सांगितली जाते, आपल्या चॅनललाही त्याचा व्हिडिओ आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा विशिष्ट ठराविक काळी ठराविक किंवा नवरात्र आली आपण देवीची सेवा, आई भगवतीची सेवा सांगतो. अशा अनेक प्रकारच्या सेवा वर्षभरातनं आपल्याला करायच्या असतात आणि त्या सेवा आपण करतो. परंतु तुमचं मत असतं की मी सेवा तर केली पण मला काहीच अनुभव आला नाही किंवा मला सेवेचा काही फरक जाणवला नाही. तर बघा, तुम्ही एक गोष्ट सगळ्यात आधी समजा, मी नेहमी जी गोष्ट सांगतो माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये की तुम्ही कुठलीही सेवा करा, सेवा करायलाच पाहिजे सगळ्या वेळोवेळी. देवीची सेवा झाली पाहिजे, पितरांची सेवा झाली पाहिजे, दत्त महाराजांची सेवा झाली पाहिजे, शिवरात्री असते तेव्हा आपण महादेवांची सेवा करतो, मारुतीची सेवा करतो, त्या सगळ्या करायलाच पाहिजे वेळोवेळी, ते आपलं कर्तव्य आहे. परंतु एक गोष्ट जी मी नेहमी सांगतो की तुम्ही सगळ्या सेवा करा, परंतु या कलियुगामध्ये मित्रांनो, या कलियुगाचे चालक, मालक आणि पालक जर कोणी असेल तर ते फक्त हे आहेत जे तुम्हाला दिसतं.
श्री स्वामी समर्थ अक्कलकोटचे हे या कलियुगाचे चालक मालक पालक आहेत. आणि जोपर्यंत तुमच्या अंतरात्म्याची जी काही आपण म्हणतो अंतरात्म्याचं जे काही कनेक्शन आहे ना, तुम्ही अंतरात्म्याने जोपर्यंत यांच्यासोबत जुळत नाही ना तोपर्यंत तुमची सेवा यांच्यापर्यंत पोहोचणारच नाही. जसं आपण म्हणतो ना, रॉंग नंबर लागतो आपला, जे एक पिक्चर आला होता त्याच्यात पण सांगितलेलं आहे की आपण देवाला आळवतो आहे, देवाला हाक देतोय, पण आपलं जसं बऱ्याचदा होतं की आपल्याला फोन लावायचा कुठे आहे, परंतु तो फोन लागतो भलत्याच ठिकाणी, त्यामुळे आपला निरोप ज्याला द्यायचा आहे त्याला पोचतच नाही. तुमचंही याच पद्धतीने काहीतरी होतं मित्रांनो. तुम्ही अनेक प्रकारच्या सेवा करतात, पण लक्षात घ्या, तुम्ही मेन गोष्ट विसरतात की तुम्ही जो नंबर लावताय तो चुकीचा आहे. तुमचा क्रमांक यांच्यापर्यंत पोहोचतच नाही. कलियुगाचं चालक मालक पालक हे बसलेले आहेत आणि तुमची हाक जोपर्यंत यांच्यापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत तुमच्या कुठल्याही सेवेला यश लाभत नाही किंवा तुमची कोणतीही सेवा फलद्रूप होत नाही, फलित होत नाही. तुम्हाला यांचा नंबर काय आहे माहिती का? यांच्यासोबत जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर यांचा क्रमांक एकच आहे, तो म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आणि एक जापमाळ आपल्याजवळ पाहिजे. हे साधन आहे यांच्यापर्यंत पोहोचण्याचं. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे नित्य 3 अध्याय क्रमशः वाचणे, क्रमाने वाचणे, म्हणजे 1 2 3 जर आज वाचले, उद्या 4 5 6 वाचायचे, पुढच्या दिवशी पुढचे 3, असे रोज 3 अध्याय वाचणे आणि हातात जापमाळ घेऊन 11 माळ जाप करून ही सेवा पूर्ण करणे दररोजची, याला नित्य सेवा म्हणतात. 11 माळ जाप कसला? श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळ जाप, 3 अध्याय रोज आणि 11 माळ जाप, ही आहे नित्यसेवा. आणि नित्यसेवा म्हणजे यांचा नंबर आहे, स्वामी महाराजांचा नंबर आहे. तर यांच्यापर्यंत जर तुम्हाला पोहोचायचं आहे, तुमची हाक आणि तुमच्या जे काही आहे ते यांच्यापर्यंत न्यायचं आहे, तर तुम्हाला ही सेवा करणं अविभाज्य आहे. ही सेवा तुम्ही आधी तुमच्या जीवनात अविरतपणे अखंडपणे रुजू करायची असते, रुजू करावी लागते. आणि ती सेवा सुरू असताना मग जेव्हा तुम्ही इतर गोष्टी करतात, गुरुचरित्र करा किंवा इतर कुठल्या ग्रंथाचं पारायण करा, देवीची भगवतीची सेवा करा, महादेवांची सेवा करा, तुमच्या सेवा या फलद्रूप होतात, वेळोवेळी योग्य वेळी नक्की फलद्रूप होतात, परंतु नित्यसेवा सोबत असेल तर. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की जर आता असं नसतं, तुम्हाला काय असतं की तुम्हाला कोणीतरी पारायण सांगितलं किंवा काहीतरी करायला लावली सेवा, तर तुम्ही काय असतं की तुम्ही तुमचं काहीतरी काम आणलेलं आहे किंवा तुम्ही काहीतरी संकटात आहात, अडचणीत आहात, म्हणून तुम्ही इकडे तिकडे सेवा शोधत आहात आणि तुम्हाला कुठून तरी सेवा मिळाली आणि तुम्ही त्या सेवेला लागले. आणि तुम्हाला काय असतं की ही जी सेवा तुम्ही करतायत ना, अशा वेळी ती गरजेपोटी आहे, तुमचं काम व्हावं, तुमची इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही म्हणून सेवा करत आहात. आणि त्या सेवा करत असताना तुमच्या मनात तोच भाव असतो. तर हा जो भाव असतो हा एक प्रकारचा तुमचं काम, मी म्हणत नाही की ते स्वार्थ आहे, परंतु स्वार्थ भावानेच केलेली ती सेवा ठरते. तुमचं काम काही असू द्या, आणि देवाला निस्वार्थ सेवा प्रिय असते. जेव्हा तुम्ही एखादी सेवा निस्वार्थ करतात, म्हणजे आता तुमचं काहीही अडलेलं नाहीये किंवा काहीही नडलेलं नाहीये आणि सहज तुमच्या मनातून अंतर्मनातून हाक आली की मला पारायण करायचं आहे किंवा मला ही सेवा करायची, ती सेवा करायची, ती सेवा देवापर्यंत लवकर पोहोचते. हे दुसरं कारण आहे. आणि एक लक्षात घ्या की आपण फक्त आपल्या कामापुरता सेवा करत आहोत, अडलेल्या गोष्टीसाठी सेवा करत आहोत, तर ती सेवा देवापर्यंत पोहोचत नाही, तितक्या प्रभावीपणे ती सेवा फलद्रूप अजिबात होत नाही. सगळ्यात मेन तर तुमची नित्यसेवा. नित्यसेवा किती लोकांची अखंड रुजू आहे हे आपण पहिले स्वतः विचार करायचा आहे. आपण नित्यसेवा करत आहोत का किंवा त्याला महत्त्व देत आहोत का? त्यानंतर हा प्रश्न विचारायचा आहे की माझी सेवा, मी सेवा केली आणि मला काही फरक पडला नाही. आधी हा प्रश्न स्वतःला विचारा. जे सांगतोय ते आधी करून बघा ना. तुम्ही नित्यसेवा आधी अखंड रुजू करा, त्यानंतर हळूहळू तुमच्या आयुष्यात जसं जसं गरज पडते त्या सेवा करा. आणि एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की आता जसं एक या ताई म्हणाल्या की मी गुरुचरित्र पारायण इतक्या कठीण वेळेत पाळून किंवा इतक्या धावपळीत मी पूर्ण केलं, पण मला फरक दिसला नाही. एक लक्षात घ्या, पारायण करणं किंवा इतर कुठलीही देवाची सेवा करणं हे म्हणजे काही चमत्कार जादू असते असं नाहीये की तुम्ही सेवा पूर्ण केली आणि लगेच तुम्हाला उद्या परवा 8 दिवसात 10 दिवसात काहीतरी अनुभव दिसेल. सेवा जेव्हा तुम्ही करता ना परमेश्वराची आणि विशेष करून स्वामींची सेवा करून, नित्य सेवा करून जेव्हा तुम्ही कुठलीही सेवा करतात ना, त्यावेळेस लक्षात घ्या, तुम्हाला वाटतंय की त्या सेवेचा मला काही फरक पडत नाहीये किंवा काही उपयोग होत नाहीये किंवा प्रभाव काही जाणवत नाही, पण असं नाहीये. तुम्ही केलेल्या प्रत्येक सेवेचं एक आणि एक नावाचं तुम्ही एक नामस्मरण जरी केलं तरी स्वामी तुमच्या भाग्यामध्ये किंवा तुमच्या खात्यामध्ये ती सेवा जमा झालेली आहे, पुण्य जमा झालेलं आहे. जसं तुम्ही आज गुरुचरित्र पारायण केलं तर तुम्हाला वाटतं की आज त्याचा मला काही असर दिसत नाही किंवा मला 15 दिवस झाले, एक महिना झाला, काही फरक पडला नाही, मी इतक्या मेहनतीने पारायण केलं, असं नाहीये. तुम्ही पारायण केलं ना तर गुरुचरित्र, नवनाथ हे जे पारायण आहेत यांची सेवा कधीही वाया गेलेली नाहीये, कधीही वाया जात नाही. तुम्ही एक पारायण केलं तर प्रचंड मोठी सेवा आणि त्या सेवेचं पुण्य तुमच्या खात्यात जमा झालेलं आहे आणि तुम्हाला त्या बॅलन्स, तुमचं बॅलन्स जमा होत आहे पुण्याचं, तुम्हाला त्या बॅलन्सचा उपयोग केव्हा व्हायला हवा हे स्वामी ठरवतात. तुमचं हे जे काही सेवेचं पुण्यफल आहे ना मित्रांनो, तर हे खूप किमती आहे, खूप अनमोल आहे. तुमच्या छोट्या मोठ्या कामांना सोडवण्यासाठी त्याचा वापर स्वामी करत नाहीत. पण तुम्ही जर आज सेवा केलेली आहे तर होऊ शकतं की तुम्ही इथून पुढे 2 वर्षांनी, 5 वर्षांनी किंवा तुमच्या मुलाबाळांवर 10 वर्षांनी, पुढच्या 15 वर्षांनी काहीतरी संकट आलं, जीव घेणं प्राणघातक काहीतरी संकट आलं, तर तेव्हा अनामिकपणे, अलगदपणे तुम्हाला त्या संकटातनं बाहेर काढलं जातं.
जिथे हजारो लोक प्राणगत झाली असतील तिथे तुमचा जीव वाचतो. पण बऱ्याचदा असं होतं की अचानकपणे मोठ्या कुठल्या तरी संकटातनं तुम्ही आज सेवा केली, 2, 5, 10 वर्ष येऊन जातील, पण प्राणघातक संकटातनं तुम्ही अलगद बाहेर काढले जाल, तुम्हालाही कळणार नाही. तुम्ही खूप शॉक होतात की मी या संकटातनं कसं काय बाहेर आलो किंवा कसं काय बाहेर आली. तर तेव्हा लक्षात ठेवा, तुम्ही जे काही कधीतरी महिन्याभरापूर्वी, वर्षभरापूर्वी, 2 वर्ष, 5 वर्षापूर्वी तुम्ही जी काही सेवा केली होती, पारायण केलं होतं किंवा काहीही सेवा केली होती स्वामींची, दत्तप्रभूंची, तर त्या सेवेच्या बळानेच, त्या सेवेचं जे काही पुण्य तुमचं जमा होतं, बॅलन्स होतं, ते बॅलन्स तुमच्या आज कामात आलं किंवा तुमच्या नाही तर तुमच्या मुलाबाळांच्या कामात भविष्यात ते 100% येतं, हे लक्षात ठेवा. त्यामुळे स्वामींची सेवा ही काही हा कुठल्या प्रकारचा बाजार किंवा सेवा आपण म्हणू की सौदा नसतो मित्रांनो, की जसं आपण काहीतरी पैसे दिले आणि त्या बदल्यात आपल्याला काहीतरी मोबदला मिळतो किंवा काहीतरी वस्तू आपण घेतो, हा सौदा नसतो. स्वामींची सेवा, परमेश्वराची, दत्तप्रभूंची सेवा ही आध्यात्मिक मार्ग हा खूप वेगळा गोष्ट आहे. याच्याने आपलं जे काही पुण्याचा संचय असतो, सेवा ही पुण्य संचय करण्यासाठी, पुण्य संचय वाढवण्यासाठी करायची असते. आज मला छोट्या मोठ्या गोष्टी नडल्या आहेत आणि त्याच्यातनं मी सुटावं, एवढ्या छोट्या गोष्टींसाठी स्वामींची सेवेचा वापर करू नका मित्रांनो. स्वामी सेवा खूप अनमोल आहे. ही सेवा करण्यासाठी 84 योनी जन्म फिरावं लागतं, त्यावेळेस मनुष्य जन्म देतो आणि स्वामींची ही सेवा लाभते. या सेवेला करण्यासाठी असंख्य जीव नको नको त्या योनीमध्ये भटकत आहे. तुम्ही मानव योनीत स्वामींनी तुम्हाला यावेळेस आणलेलं आहे, या सेवेचं भाग्य तुम्हाला मिळतंय, तर या सेवेचा, इतक्या अनमोल सेवेचा वापर अशा गोष्टींसाठी करू नका आणि तशी अपेक्षाही ठेवू नका. तुम्हाला जर विषय समजला असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. मी काय सांगतोय ते कळलं असेल तर खूप चांगली गोष्ट आहे. ठीक आहे, थोडासा विचार करा या गोष्टीवर. तुमच्या काही शंका असतील कमेंटमध्ये मला जरूर विचारा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि स्वामी सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.